जाहीर आवाहन. भारतीय जनता पार्टी शेगाव शहर आणि तालुक्यातील स्पर्धांकरिता नमो मॅरेथॉन स्पर्धा, मी धावतो आत्मनिर्भर भारतासाठी. संपूर्ण शेगाव शहर आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की 17 सप्टेंबर बुधवार रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस साजरा करण्याकरिता भारतीय जनता पक्षाच्या शेगावच्या वतीने सेवा पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान दिनांक 21 सप्टेंबर रोजी भव्य नमो मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. शेगाव शहर आणि तालुक्यातील सर्व स्त्री आणि पुरुष यांचा जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. तसेच नमो मॅरेथॉन स्पर्धेचे स्पर्धकांनी कोणत्याही प्रकारची फी आकारल्या जाणार नाही याची नोंद घ्यावी. स्पर्धा दिनांक 21 सप्टेंबर रविवार रोजी सकाळी 7:30 वाजता. स्थळ स्वर्गीय गजानन दादा market yard, Khamgaon road, Shegaon. Vineet भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व महिला मोर्चा, शेगाव शहर व ग्रामीण. धन्यवाद.